स्वामी संदेश ऐकणाऱ्याचं आयुष्य चमत्कारिकरित्या बदलून जातं. स्वामी संदेश श्रद्धेने ऐका आणि सुख समाधान अनुभवा. जीवनातील प्रत्येक गोष्ट आपल्या हातात नसते. जेव्हा आपण स्वामींच्या चरणी पूर्ण समर्पण करतो, तेव्हा त्यांचे अदृश्य हात आपल्याला मार्गदर्शन करतात. समर्पण म्हणजे अहंकाराचा त्याग आणि स्वामी इच्छेचा स्वीकार. जिथे समर्पण असते तिथे दुःखाची सावली टिकत नाही. समर्पणाने मनाला खरी शांती मिळते. स्वामींना सोपवलेले कार्य नेहमीच यशस्वी होते. त्यामुळे समर्पणातच खरे सामर्थ्य आहे. ज्याला जे आहे त्यात समाधान मानता येते, तोच खरा श्रीमंत आहे. असंतोषामुळे मन कायम भटकंतीत राहते. संतोष ठेवल्याने मनाला स्थैर्य मिळते आणि जीवन सुंदर होते. स्वामी सांगतात की इच्छा पूर्ण झाल्याशिवाय शांती मिळत नाही, पण इच्छा कमी केल्यास खरी शांती मिळते. समाधान म्हणजे अंतरंगातील संपत्ती आहे. संतोषी माणूस नेहमी प्रसन्न राहतो. प्रसन्नतेतच स्वामी कृपा ओसंडून वाहते. राग मनुष्याला अंध करतो आणि विवेक हरवतो. क्रोधामुळे नाती तुटतात आणि मन दुखावते. स्वामी सांगतात की शांतता हेच क्रोधावर औषध आहे. क्रोधाचा त्याग केल्याने आत्मबल वाढते. राग हा अंतःकरणातील विष आहे जो सर्वत्र फैलावतो. संयमी व्यक्ती संकटातून सहज मार्ग काढतो. क्रोधाचा त्याग म्हणजे स्वामींचे स्मरण कायम ठेवणे. ज्याने आपल्याला दुखावले त्याला क्षमा करणे सोपे नसते, पण हेच खरे सामर्थ्य आहे. क्षमा केली की मन हलके होते आणि द्वेष नष्ट होतो. स्वामी सांगतात की क्षमा ही दैवी गुण आहे. क्षमा केल्याने नाती पुन्हा जुळतात. मनातील कटुता दूर झाली की जीवन आनंदी होते. क्षमा म्हणजे अंतःकरणाची शुद्धी आहे. क्षमाशील व्यक्तीवर स्वामींची कृपा असते. लोभामुळे माणूस कधीही समाधानी राहत नाही. जितके मिळते तितके अजून हवेसे वाटते. स्वामी शिकवतात की लोभ सोडल्यास सुखाची खरी चव मिळते. लोभी व्यक्ती संकट ओढवून घेतो. लोभामुळे विचार अस्थिर होतात. लोभाचा त्याग केल्याने मनाला समाधान मिळते. अहंकाराचा त्याग केल्यास आयुष्य शांत आणि आनंदी राहते.
वेळ हीच खरी संपत्ती आहे, जी एकदा गेली की परत मिळत नाही. स्वामी सांगतात की वेळ वाया घालवणारा मनुष्य आयुष्यात मागे राहतो. योग्य वेळी केलेले कार्य यशस्वी ठरते. विलंबाने संधी हातून निसटतात. वेळेचे योग्य नियोजन केल्यास आयुष्य सोपे होते. वेळ हीच स्वामींची देणगी आहे. वेळेचे जतन केल्यास स्वामी कृपा नेहमी जवळ राहते. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.